शिवराम कारंथ, ज्ञानपीठ पारितोषिक विजेते.
हो.
या पद्धतीचा आपल्याकडे जरी खूप लेखक कोकणातलं जीवन लिहिणारे असले तरी सुद्धा शिवराम कारंतांच्या कादंबरीमध्ये जे जीवनाचं तत्वज्ञान ज्या खोलवर रुजलेलं सापडतं ते मला मिळालं.
हं, हं.
त्यानंतर पुढे मी भैरप्पा अनुवादित करत गेले. भैरप्पांच्या सारख्या लेखकाचा बेस फील म्हणजे तत्वज्ञानाशी इतक्या निगडीत आहे. म्हणजे भैरप्पा म्हणजे तत्वज्ञानात पूर्ण बुडालेले आहेत आणि ते तत्वज्ञानच कलात्मक रीतीने आपल्या कलाकृतीमधून मांडतात.
अगदी.
त्या पद्धतीचं लेखन करणारा पण माणूस, लेखक मला मराठीमध्ये असं वाटलं की हा विरळा आहे.
हं.
त्याशिवाय मी इतर ज्या UR Ananthamurthy, ज्ञानपीठ पारितोषिक विजेते, ते भारतीय खेड्याचा असा वेध घेतात की त्यातून आपल्या परंपरेमध्ये ज्या काही वाईट गोष्टी आहेत, ज्या खुपणाऱ्या गोष्टी आहेत, त्या अतिशय कलात्मकरित्या ह्या सगळ्यांनी काय केलेलं आहे, आपले हे विचार कलेतून मांडलेले आहेत आणि त्या कथांमधून ते इतक्या तीव्रपणे आपल्याला भिडतात की आपल्याला म्हणजे आपण बदलतोच ती कथा वाचून झाल्यावर.
हो. हं. हं. अगदी.